नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत दुधीची चना डाळ घालून सुकी भाजी. तर पद्धत वेगळी आहे आणि तुम्हाला नक्की आवडेल. या पद्धतीने भाजी केल्यानंतर चपाती भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. रोज रोज तीच तीच भाजी खाऊन कंटाळा येतो, तर आज एक वेगळीच पद्धत पाहणार आहोत. तर चला पाहूयात दुधीची सुकी भाजी कशी करायची ते. आम्ही दुधी घेतलाय, छोटी साईजवालाच घेतलेला आहे, कोवळा आहे एकदम. आणि शक्यतो आपण भाजीसाठी कोवळाच दुधी घ्यायचा, म्हणजे चव पण छान लागते आणि शिजायलाही पटकन मदत होते. तर आता मी याचा अर्धा भागच काढून घेते आहे, ते साली काढून बारीक काप करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी साल काढून घेतलेले, तर आता त्याचे बारीक काप काढून घ्यायचे. त्याच्या बियाचा भाग काढून टाकायचा आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने आपण बारीक बारीक फोडी करून घेतलेले आहेत. तर आता याच्यामध्ये पाणी टाकून धुवून घेते. त्याला थोडं पाण्यामध्येच भिजत घालणार, म्हणजे काळं पडणार नाही. मी आता गॅस चालू केलेला आहे, भांडं गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की जिरे मोहरीची फोडणी देऊया. तेल गरम झालेलं आहे, आपण त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून फोडणी घ्यायची. मोहरी, जिरे, त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकतो. एक कांदा चिरून घेतलेला आहे, एक वाटी कांदा टाकायचा.
कांदा चांगला परतवून घ्यायचा. कांदा थोडासा भाजल्यानंतर आपण त्यात आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. आलं लसूण पेस्ट टाकून घेते त्याच्यामध्ये, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर हळद टाकायची. मी हा चणा भिजत घातलेला होता 2 तास, तो घालून घेते. 2 तास भिजवल्याने शिजायला मदत होते, पटकन शिजतो. चणा पण त्याच्यामध्ये परतवून घ्यायचा. चणे व्यवस्थित परतून झाले की त्याच्यामध्ये लाल तिखट घालायचं. लाल तिखट हे माझं घरगुती लाल तिखट आहे, ते मी घालणार आहे. ते तुमच्या आवडीनुसार किती तिखट हवं आहे त्यानुसार घालू शकता. मसाला पण पूर्ण तेलामध्ये भाजून घ्यायचा. त्यानंतर आपण दुधी टाकून घ्यायचं. सर्व मसाल्यामध्ये दुधी व्यवस्थित परतवून घ्या, म्हणजे दुधी पण व्यवस्थित तेलामध्ये भाजला जाईल.
आता याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचंय. पाणी हे आपल्याला शिजायपुरतंच ठेवायचं आहे. दुधीला शिजायला पण वेळ लागतो आणि चणा पण आपला दुधी बरोबर शिजेल, म्हणून थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाका. मीडियम गॅसवरती आपल्याला हे शिजू द्यायचं. आता झाकण ठेवते. 15 ते 20 मिनिटं याला आता आपल्याला शिजू द्यायचं. थोड्या वेळाने आता आपण बघूया भाजी शिजली का नाही. पाणी आटलेलं आहे, आता आपण बघूया. अजून थोडा वेळ लागेल, थोडीशी डाळ कच्ची आहे अजून. शिजत आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये किचन किंग मसाला आणि कोथिंबीर टाकून घ्यायची. व्यवस्थित एकजीव करून पुन्हा आणि झाकून ठेवते, म्हणजे थोडी डाळ जी कच्ची राहिलेली आहे ती ही शिजून तयार होईल. आपली डाळ शिजलेली आहे, तर आता आपण त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं. शेंगदाण्याच्या कुटानं घट्टसर भाजी होते.
कूट टाकल्यानंतर थोडीशी एक वाफ घेऊया आणि मग आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. आपली मस्त अशी भाजी तयार आहे दुधीची. चवीला तर अतिशय छान लागते. तर मी एका बाउलमध्ये काढून घेते. गॅस बंद करते. तर अशा पद्धतीने तुम्ही दुधीची चणा डाळ टाकून भाजी करा, नक्की तुम्हाला आवडेल. अशा पद्धतीने भाजी टिफिनसाठी पण घेऊन जाऊ शकतो. तर अशा पद्धतीने केलेली दुधीची भाजी तुम्हाला आवडली की नाही हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर अशा पद्धतीने आपली दुधीची भाजी तयार आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.